अरे दुपारचे दीड वाजतात आहे, काय बनवलं की नाही आज जेवायला? प्रणाली, दुपारचे दीड वाजले, आज काय जेवायला?
आ? आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्यामुळे आजचा स्पेशल मेन्यू आहे.
ओके,
आज आज आहे मसाले भात.
जसं की जसं की काय बनवलंय आज? ओ वाव,
अ, मसाले भात ही खीर बनतीये, म्हणजे झालीच आहे, थोडी शिजायची बाकी आहे.
ओके, अच्छा, ओके, बनव बनवलं.
अ, बटाट्याची भाजी बनवायची आहे आणि पीठ मळून ठेवलंय पुऱ्यांसाठी, पुऱ्या बनवायच्या आहेत.
ओके, म्हणजे बटाटे शिजवलेत. अरे वा,
हा आजचा स्पेशल मेन्यू आहे.
आज तर मज्जा आहे मग माझी. अरे
तुमची मजा रोजच असते तशी.
अरे वा, हो काय,
हा, तर भाजीची तयारी करते.
चला आज मस्त खीर खायला भेटेल. पुरी, बटाट्याची भाजी आणि मसाल्याचा भात. वाव. चला भेटू थोड्या वेळात बनल्यानंतरच. प्रणाली मॅडमनी पुऱ्या बनवायला घेतलेल्या आहेत, बघूया कशा बनवते आता. ओहो, फुगली रे अगदी तुझ्यासारखीच.
फुगायलाच पाहिजेत ना,
हा काय काय
फुगायला पाहिजेतच.
<laughs> अगदी तुझ्यासारखी ना.
हम्म,
वाव, <laughs> सेम टू सेम. हा पण <laughs> अशीच फुगतेस ना? <laughs>
तुमच्यापेक्षा कमी फुगते मी.
नाही, हे जरा जास्तच फुगली. <laughs> असो, थोडस मस्करी गेली. छान बनवलेस. बनव थोडं लवकर आता, चल भूक लागली आता जाम.
हा झालं.
चल, श्रीखंड घेतलंय, दही घेतलंय, पाण्याची बॉटल घेतली. जेवायला आणतेस का आता लवकर?
हे काय घेतेच आहे.
आणि आता खूप भूक लागली, गरमागरम जेवायला. दादू तू जेवलास नाही? गरम गरम पुरी.
भाजी, मसाले भात, भाजी.
ओ वाव, चल घेऊन ये पटापट पटापट घेऊन ये, मला खूप भूक लागली आता. दुर्वा तू पण चल जेवायला बाळा. ए हिरो, हॅलो, इकडे बघ, तुला विचारतात ते सगळे, जेवलास का?
बोलतच नाही, मोबाईलमध्ये बंद झाला. याच्यामध्ये काय? खीर. ओ वाव,
त्याच्यामध्ये आहे भात,
मसाले भात
त्याच्यामध्ये
हे पडेल. बटाट्याची भाजी. तू काय खाणार आहेस की मोबाईलच बघत बसणार आहेस? चल आम्ही जेवतोय, तू पण ये लवकर. चल पण येणार आहे लवकर, चल ना.
हो, वाढायलाच घेते आता. पाणी घेतलंय ना?
हो पाणी घेतले, तू ये लवकर चल. चला मॅडमनी वाढायला घेतले. आता काय देताय सर्वात प्रथम आम्हाला?
भाजी पुरी.
लवकर दे, भूक लागली खूप जास्त. काय हेल्प करू? हा पण आला आता हेल्प करायला.
नको, हे घे, हे दे,
दादू तू पण हात धुणे आणि जेवायला बस. चल.
भाजी दे ह्याच्यामध्ये दे. त्याचा हट्ट चाललाय मी देतो म्हणलं दे.
असू दे असू दे असू दे असू दे, चल. शिकला पाहिजे आतापासूनच सगळ्या गोष्टी.
चल आता दे थोडस, मग मी देते पप्पांना. ओके.
हे बस झालं, मला लागल्यावर घेईल. मंडळी तुम्ही आज काय बनवलं घरी मला कमेंट करून नक्कीच सांगा. आज आमच्या घरी तर बनले पुरी, बटाट्याची भाजी, मसाले भात, खीर बनली आहे,
श्रीखंड पण आहे, दही आहे इन केस लागलं तर.
श्रीखंड आहे, दही आहे.
खीर.
खीर सुद्धा मला दुर्वा वाढतोय. <laughs> ठीक आहे, असू दे, सांभाळून वाढ वाढशील.
हम्म, बस आता परत पप्पांना लागेल तर मी देणार परत. Okay, thank you Durva, thank you.
मी दिला मी पण मीच दिला तेव्हा पण
बस ग बस दे.
आता भात दिला सगळ्यांना वाढला.
भात मला थोड्या वेळानंतर वाढ ना बरं.
हो, आताच नाही देते, तुम्ही घ्या, सुरुवात करा.
चला आपण आता खीर खाऊन पाहूया कशी लागते ती. खीर कशी झाली सर्वात प्रथम पाहूया आपण. मस्त तर वाटतेच आहे.
हम्म,
हम्म, वाव, एकदम छान, सुंदर मांडली आहे. हो एकदम मस्त.
तू खा ना, तू पण थोडीशी खा, ये.
हम्म, तू खाणार आहेस?
त्याला चारा थोडीशी, तुला थोडीशी खाऊन दाखव, सगळ्यांना थोडा खाऊन दाखव थोडीशी खीर.
थोडीशी खाऊन.
वाव,
मस्तच झाली खीर. आता भाजी आणि पुरी घेऊन दाखवतो मी तुम्हाला कशी झाली आहे. वा, एकदम मस्त. Thank you. दे दे मसाले भात देतोस ना, दे.
जाऊ दे चल. तुम्ही लोक पण याल ना नंतर? मी येणार आहे पुरणपोळी खायला घरी.
वा, तू स्वतः काय नाही खात दादू?
हा, मग तुम्ही लोक एकदम लेट नका येऊ, मग मला मग यायला नाही भेटणार घरी.
हम्म, तू पण घे थोडासा. मला थोडंसंच दे, जास्त नको आहे.
हा.
वा, खूप छान, खूप छान. Very good, very good. बस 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 दुर्वा, बस बस बस. Thank you, thank you Durva.
Okay okay, ठीक आहे, चालेल. पण मग लवकर एकदम पण लेट नको करू, मी लवकर ये हा, कारण की मग मला पुरणपोळी खायची आहे.
चल, दुर्वाने मस्त गरम गरम मसाले भात दिलाय, ट्राय करूया.
ठीक आहे, जाऊ दे, चल मी नंतर बोलते.
ते परत
वाव, अतिशय सुंदर असा मसाले भात झालाय, मज्जा आली खावा.
हम्म. ठीक आहे. हम्म.
वा.